नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. वाफगाव रेटवडी गटाच्या जिल्हा परिषद निवडणुकीतील इच्छुक उमेदवार अश्विनीताई राजेंद्र पाचारणे यांनी मतदारसंघात हर घर दिवाळी या अनोख्या उपक्रमाद्वारे प्रत्येक घरात दिवाळीचा फराळ शिदा पोहोचवून आनंदमय वातावरण निर्माण केला. या उपक्रमामुळे गटात सर्वत्र आनंदी आनंद आणि दिवाळीचा उत्साह संचारला आहे, असे अश्विनीताई पाचारणे समर्थक आणि ढोरे भांबूरवाडीचे सरपंच संतोष ढोरे यांनी सांगितले. राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा आणि या मतदारसंघातील तगड्या उमेदवार अश्विनीताई पाचारणे यांनी तसेच यजमान राजेंद्र शांताराम पाचारणे यांनी गावोगावी मतदारांच्या भेटी घेऊन मनापासून विचारपूस केली. यांना सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या दौऱ्यात त्यांनी वेहळदरा येथे भेट घेऊन मार्गदर्शक व गुरुवर्य परमपूज्य हरिभक्तपरायण पोपट महाराज राक्षे यांच्या घरी जाऊन त्यांचे व त्यांच्या पत्नीचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद घेतले. यानंतर अश्विनीताई आणि राजेंद्र पाचारणे यांनी वाफगाव, रेटवडी आणि आसपासच्या गावांतील ग्रामस्थांना भेटी घेऊन त्यांचे प्रेम व आशीर्वाद मिळवले. ग्रामस्थांनीही पाचारणे दाम्पत्याला भरभरून समर्थन व्यक्त केले. श्री राजेंद्र पाचारणे म्हणाले, यावर्षीची दिवाळी आम्ही सर्वांच्या घरात आनंदाने साजरी करायची असा संकल्प केला होता. वाफगाव आणि रेटवडी गटातील प्रत्येक गटात दिवाळी शिदा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न यशस्वी झाला. या उपक्रमाचे सर्वच ग्रामस्थांनी स्वागत केले असून समाजातील ऐक्य आणि सेवा भावना जपणाऱ्या अश्विनीताई आणि राजेंद्र पाचारणे यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. समाजसेवेत नेहमी तत्पर असलेल्या पाचारणे दाम्पत्याने सांगितले की सेवा आणि संवेदनशीलतेतून निर्माण होतो विश्वास आणि तोच आमचा समाजकारणातील मार्ग आहे. या उपक्रमाने गटातील जनतेमध्ये एक नवा उत्साह आणि विश्वास निर्माण झाला आहे, असे तिनेवाडीचे माजी सरपंच उदयबापू पाचारणे यांनी म्हटले आहे.